माऊली ग्रँड एक्जीबिशन दिनांक 29, 30 व 31 डिसेंबर शुक्रवार, शनिवार व रविवार रोजी स्थानिक सिद्धार्थ मंगलम बडनेरा रोड, दशेरा मैदानासमोर, अमरावती येथे नववर्ष व तथा संक्रांतीनिमित्त प्रदर्शन करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनात संक्रांत विशेष वस्तू, साडी, कपडे, ज्वेलरी, क्रीम, कॉस्मेटिक, संसार उपयोगी सर्व प्रकारच्या वस्तू, खवय्यांसाठी विशेष खाऊगल्लींची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या प्रदर्शनात महिला वर्गाचे घरगुती उद्योग लागलेले आहेत. महिला उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या उत्पादनांची जाहिरात व विक्री व्हावी या सामाजिक हेतूने सदर प्रदर्शनाचे आयोजन नेहमीप्रमाणे करण्यात आलेले आहे. समस्त अमरावतीकरांनी या उद्योजिका प्रदर्शनास भेट द्यावी अशी विनंती माऊली फाउंडेशनच्या संस्थापिका स्वाती बडगुजर, मधू लोणारकर, किरण मिश्रा, भावना अग्रवाल, मंदा कदम, मंदा वानखडे, वर्षा माहूरकर यांनी केलेली आहे. 3 दिवस विविध मनोरंजनात्मक व ज्ञानवर्धक सांस्कृतिक तथा सामाजिक विविध कार्यक्रमाचे आयोजनही या 3 दिवसीय प्रदर्शनीस करण्यात आलेले आहे.
तारीख 29, 30, 31 दिसंबर, सिद्धार्थ मंगलम, बडनेरा रोड, नववर्ष तथा संक्रांत के उपलक्ष्य में भव्य प्रदर्शनी का आयोजन होने जा रहा है. मैं समस्त अमरावतीकर वासियों को विनती करूंगी कि कृपया आप आए और खरीदारी करें और हमारे सभी व्यापारी भाइयों को तथा बहनों को सपोर्ट करें. तारीख 29, 30, 31 दिसंबर, सिद्धार्थ मंगलम, बडनेरा रोड. आप सभी को नववर्ष के हार्दिक शुभकामनाएं.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidharbha की शान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या लाईक, शेअर करायला विसरू नका.